मागील काही महिन्यांपासून हिंदू समाजाच्या तरुणांवर सातत्याने हल्ले होत आहेत. आत्ता संक्रांतीच्या दिवशीसुद्धा पतंगीचं कारण काढून जे जे गल्लीमध्ये हिंदूंवर हल्ला करण्यात आला. त्याच्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी भिंगारमध्ये सुद्धा हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. त्यानंतर आज नगर कॉलेजमध्ये काही हिंदू तरुणांनी फक्त शिवजयंती साजरी करायची असं प्रिन्सिपलला निवेदन देण्यासाठी गेले असता तिथं त्यांना मारहाण करण्यात आली आणि त्या ठिकाणी जेव्हा पोलीस पोचली तेव्हा पोलिसांनासुद्धा आतमध्ये येण्यापासून या लोकांनी मज्जाव केला, अडवणूक केली. इथपर्यंत यांची हिंमत वाढत चाललेली आहे. या संदर्भात शासनाने आणि पोलिसांनी लवकरच कठोरात कठोर कारवाई करावी आणि या संदर्भात कायमस्वरूपी एखादा तोडगा काढावा असे मी मागणी करतो आहे. तसंच ज्या छत्रपतींच्या राज्यात छत्रपती शिवाजी महाराजांना विरोध करण्यापर्यंत यांची मजल जात आहे, तर आज सकल हिंदू समाजाच्या वतीने आम्ही हे जाहीर करतो की त्याच कॉलेजमध्ये आम्ही यंदा शिवजयंती मोठ्या प्रमाणावर साजरी करणार आहोत. ज्याच्यात हिंमत असेल त्यांनी ती अडवून दाखवावी. ती ह्या नगर कॉलेजमध्ये अनेक प्रकारचे गांजासारखे प्रकारसुद्धा यापूर्वी झालेले आहेत, उघडकीस आलेले आहेत, गुन्हे दाखल झालेले आहेत. याचाही बंदोबस्त करण्यात यावा अशी मी पोलीस प्रशासनाकडे मागणी करतो. तसेच पोलीस प्रशासनाला कारवाईपासून ज्या लोकांनी अडवलं त्या कॉलेजचे प्रिन्सिपल रज्जाक सर यांच्यावर IPCनुसार कारवाई करण्यात यावी व 353नुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मी मागणी करतो आहे.